ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतो, आपल्याला कोणताही आजार लागत नाही.
आठवतं की माझ्या आजोबांकडे मी ही वाटी बघितली होती. त्यानंतर हे त्याचं नवीन व्हर्जन आहे.
अ, कुणाचंही बसलं तरी ब्लॅक निघणार.
अच्छा, असंही असतं.
हां.
अच्छा.
जे मेन म्हणजे जे आपल्या बॉडीमध्ये हानिकारक घटक आहे ते सगळे ह्याच्यामधून हे पॉईंटमधून बाहेर जातो.
आपण एखादी गोष्ट करायला लाजतो, ती गोष्ट न लाजता <laughs> पाठीला मस्त मसाज होतोय माझ्या आणि छान वाटतंय अगदी.
हो.
Welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला घेऊन जाते रोजच्या धावपळीच्या जीवनातनं थोडासा वेळ स्वतःसाठी काढायला. तुम्ही बघताय आपण आलोय कास्य थाळी सेंटरमध्ये. हाय संगीता.
हाय.
ही आहे माझी मैत्रीण संगीता. स्वतःचं ब्युटी पार्लर आहे मानसी ब्युटी सलोन या नावाने, आणि ती आणि तिच्या मुलाने शिवशरण कास्य थाळी थेरपी हे सगळं सुरू केलेलं आहे आणि मलाही आजच समजतंय.
हां,
कुठे आहे प्रथम, कुठे आहे?
thank you. आहे ना, ये प्रथम.
हाय, कसं आहेस?
मस्त. तुम्ही?
<laughs> छान छान.
छान ना? नमस्कार.
हा आईचा मुलगा. मेन म्हणजे मला कौतुकाने हे सांगायला आवडेल की आई आणि मुलांनी मिळून हा बिझनेस सुरू केलेला आहे आणि देवाच्या कृपेने सगळं छान होऊ दे, ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला दोघांनाही ऑल the best.
धन्यवाद.
मला पहिल्यांदा बघू दे आता काय काय आणि तू सगळी तुम्हालाही सगळी माहिती व्यवस्थित मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Thank you so much. हो, या ना.
छान देवपूजा केलेली दिसते ना?
हे आपले काशी थाळी थेरपीचं मशीन आहे. तीन मशीन आहे आपल्याकडे आणि ते बॅक पेनचं आहे आणि ते फूट मसाज आहे.
अच्छा अच्छा
ती प्रथम बसलाय ते, त्यांनी पाय वगैरे दुखायचं पूर्ण कमी होऊन जातं आणि पण खूप रिलीफ वाटतं.
अच्छा अच्छा. प्रथम तू अजून शिकतोयस, कॉलेजमध्ये आहेस, मग तू कसं काय याच्यामध्ये आलास?
हं. हो. ॲक्चुअली कसं झालं, की मम्मीला आधी खूप त्रास होता. त्या हां, व्हेरिकोज वेन्स आणि मम्मीची गुडघेदुखी, टाचदुखी भरपूर होती.
अच्छा
तर आम्ही सर्च करत होतो, की काय म्हणजे ऑप्शन्स काय आहेत?
अच्छा ओके
आणि नंतर मम्मीने ती थेरपी एक्सपिरियन्स केली. आम्ही वीस दिवसाचा तिथे आम्ही एक्सपिरियन्स केला.
अच्छा
त्यानंतर मम्मीला त्यांनी खूप जास्त फरक पडला. तर आमच्या आम्हाला विचार आला, की लाईक की आपणही असं करूया.
ओके
मला फरक पडला ना म्हणून मी ट्रेनिंग घेतली ह्याचं काशी थाळीचं आणि ते बॅक पेनचं वगैरे ट्रेनिंग घेतल्यानंतर मी याच्यामध्ये माझ्या मुलांनी मला खूप म्हणजे खूप सहकार्य केलं.
अच्छा.
त्याच्यामुळे आज मी म्हणजे थोडंसं खुश पण आहे आणि कस्टमर
हे तेच मी यामध्ये एक जरूर सांगेन की आपली मराठी मुलं परत एकदा उद्योगधंद्यामध्ये उतरतात आहेत, हे मला खूप छान वाटतंय.
हो.
खरंच असं एक एक स्टेप घेऊन पुढे जा. आपण एखादी गोष्ट करायला लाजतो, ती गोष्ट न लाजता
हो.
नाही,
आपण म्हणजे मराठी माणसं नॉर्मली म्हणतात की
केली पाहिजे.
मुलगा कशातच लाजत नाही म्हणजे कुठले असं आहे.
येस टचवूड, आणि असाच पुढे राहा.
हां.
तर आपण बघू शकतो यामध्ये आपले पायाचे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत. लाईक आपल्या टोला बघा, ब्रेनचं सिम्बॉल दाखवलेलं आहे, आईज आहेत. लाईक हे आपले पामचं पूर्ण पायाचे जे पाम्स आहेत त्याच्यामध्ये लंग्स, तुमचे shoulder, ears, like everything everything like एक एक पॉईंट, एक एक नस आपली खालून जुडलेली असते. नसांमध्ये ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला त्रास देतात. बट बट जेव्हा ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, ब्लड सर्क्युलेशन जेव्हा सुरळीत होणार तेव्हाच तुम्हाला तो त्रास कमी होणार. आणि ते हे पॉईंट्स, ॲक्युप्रेशर पॉईंट्स आपल्याला दिसत आहेत, हे ते प्रेस होतात आणि त्यानुसार त्यांचे पाय बघा हे पूर्ण टॉक्सिक त्यांचं बाहेर निघतं. ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, आपल्याला कोणताही आजार लागत नाही. मेटाबॉलिझम आपलं स्ट्रॉंग होतं. ब्लड सर्क्युलेशन खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या बॉडीमध्ये. बेनिफिट्समध्ये तुम्ही बघू शकता, reduces stress and anxiety, promotes the sleep and detoxify the internal organs, improve blood circulations, improve digestions, heal crack feet. आपण तुपाचा वापर केला जातो, त्याचे आपले आपल्याजवळ तीन ते चार प्रकारचे ऑइल आहेत.
बोल आता.
कुणाला झोपेची समस्या आहे, व्हेरिकोज वेन्स आहे, डोळ्याची आपल्या लाईक नजर दृष्टी असेल त्यासाठी पण हे खूप हेल्प करतं आपल्यासाठी.
आग होते.
गॅस, ॲसिडिटी, टाचदुखी, कंबरदुखी, लाईक भरपूर भरपूर असे खूप सारे बेनिफिट्स आहेत. आपलं जळजळ होते, पायां तळव्यांना आग होते, पूर्ण बॉडीमध्ये अशी हीट जास्त लागते, तर सगळ्या गोष्टी यांनी खूप ड्रॅस्टिकली रेड्यूस होतात.
सो आता एवढे सगळे फायदे आहेत, मी एक जरूर विचारेन की खरंच इथे आलेला कुणाला ह्याचा फायदा झालेला आहे का?
हम्म. आपल्याजवळ खूप सारे कस्टमर्स आहेत.
पायापासून डोक्यापर्यंत सर्व त्रास आहे मला, कम्प्लिटली सर्व प्रॉब्लेम होते मला. पण आता मला वाटतं कमीत कमी पंचवीस तीस टक्के मला फायदा झाला आहे. कंटिन्युअस थेरपी घेतली तर तुमचा त्रास वाढणार नाही, पण नक्की कमी होणार.
ओके.
सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ साडेनऊपर्यंत आपलं शॉप ओपन असतं.
अच्छा, सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेनऊ.
हां, संध्याकाळी साडेनऊपर्यंत ओपन असतं.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये आपल्या ऑइलमध्ये आपण आयुर्वेदिक तेल यूज करतो. बाहेर खूप सारे जण घेतात, तीस रुपये घेतात, चाळीस रुपये घेतात, त्यांच्या मशीनमध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट नसतात, लाईक खूप चेंजेस आहेत जातात, त्यामुळे त्याचं कॉस्ट आपलं जास्त आहे. तळव्यांना पण आपल्या दररोज वीस मिनटं तर किमान मसाज झालीच पाहिजे, काशे थाळी असो किंवा हँड मसाज असो, बट झालीच पाहिजे.
ओके.
Because सगळे ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस झाले पाहिजे. कारण की डे टू डे लाईफमध्ये आपली सायकल खूप अशी रनिंग झालेली आहे की जातो, उठतो, करतो, खातो वगैरे, जातो, उठतो, करतो, बस याच्या व्यतिरिक्त काहीच नाही करत आपण.
खरी गोष्ट आहे. हो,
स्वतःसाठी थोडा टाईम काढून सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे. तुम्हाला वाटत असेल की एज ग्रुप म्हणजे like senior citizens only, but तसं काही नाही आहे. लहान पोरांनाही आजकाल त्रास होतो, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, जंक फूड खातो आपण, खूप सारं खूप खूप गोष्टी आहेत.
बरं.
मग त्यासाठी एज ग्रुपचाही काही इश्यू नाही
बरीच माहिती दिलेली आहे प्रथमनी आपल्याला आणि खरंच तुझा अभ्यास आहे असं मी म्हणेन.
आहे.
असं नाही की दुसरं शॉप चालू केलेलं आहे.
हो हो, या ना.
तर मी पण आता करून बघते, तुम्हालाही सांगते एक्सपिरियन्स कसा आहे माझा. सो आपण बघतोय एव्हरी टाइम ती मशीन सॅनिटाईज केली जाते, कारण यूज नंतर ती सॅनिटाईज करणं खरंच गरजेचं होतं आणि इकडे स्वच्छतेचं खूप चांगल्या प्रकारे भान आहे हे मला बरं वाटलं. आणि हे सगळे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, तू म्हणालास तसं.
हो, सगळे ॲक्युप्रेशर पॉईंट्स.
हे दुखतंय रे.
हे आहे आयुर्वेदिक ऑइल आहे.
अच्छा. सो हे पाय अक्षरशः असं पायाला जाणवतंय की आतमध्ये टोचतंय, म्हणजे टोचतंय म्हणजे काय पॉईंट्स दाबले जात आहेत.
हो हो पॉईंट भेटतात ॲक्युप्रेशर,
आणि आपण खरं सांगायचं तर हे पॉईंट्स कधीच दाबत नाही, त्याच्यामुळे खरंच ते बरं वाटतंय. आणि माझी खरंच खूप पाय दुखतायत आज, त्याच्यामुळे खरंच बरं वाटतंय मला.
नसा रिलीफ होऊन जातो. हे ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत. हे ॲक्युप्रेशर पॉईंट आहे, हे असं मध्ये पण घ्यायचं, हे मध्ये पण घ्या.
आ, हा.
तुम्हाला खूप रिलीफ वाटेल. सगळ्यांचं ब्लॅक ब्लॅक निघत नाही. ज्यांच्या बॉडीमध्ये हीट वगैरे जास्त आहे, टॉक्सिक आहे, जे हानिकारक घटक ह्याच्यामधून बाहेर निघतात.
अच्छा, अच्छा. मी एक सांगेन, कासे थाळी म्हणजे पूर्वीच्या काळी, जुन्या काळामध्ये पायाला वाटी असायची आणि ती पायाच्या पायाच्या टाचांना रात्री घासली जायची.
वाटी असायची.
म्हणजे मी मला मला आठवतं की माझ्या आजोबांकडे मी ही वाटी बघितली होती आणि त्याच्यानंतर हे त्याचं नवीन व्हर्जन आहे.
नवीन तर मी घेतोय माझ्या बॉडीमध्ये, लाईक मी वर्कआउट करतो, सो माझा जे काही टॉक्सिन ते आहे ते पूर्ण ते माझ्या लाईक घामामधूनच, स्वेटिंगमधूनच पूर्ण निघून जातं ते.
नाही,
तर त्यामुळे माझं लाईक थोडंही ब्लॅक निघत नाही.
राईट, हां.
ते बोलतात की ब्लॅक निघतं, ब्लॅक निघतं, कारण की ते मेटल तसं आहे, ब्लॅक निघणार तुम्हाला, अ, कुणाचंही बसलं तरी ब्लॅक निघणार.
अच्छा, असंही असतं. ओके, हां हां.
हां, तसे असं कस्टमर येतात, बोलतात की नाही माझे पाय घाण होते म्हणून ते ब्लॅक झालं. बोललो तसं नाही आहे,
हो, हां, नाही.
आम्ही स्वच्छ धुवायला लावतो पाय अक्षरशः.
पाहिजे तर तुम्ही वॉश करून या, परत बसा, लाईक की ते निघणारच तुमच्या बॉडीमध्ये जेवढं आहे तेवढं.
राईट राईट राईट. मी आता बघते माझ्या पायामधनं सुद्धा आता थोडंसं ब्लॅक निघायला लागलंय. माझे पाय आता खरं तर स्वच्छ होते, तर पण आता माझ्या पायातनं आता निघायला लागलंय आणि अक्षरशः म्हणजे ना असं पायाचे पूर्ण पॉइंट्स दाबले जातात ह्याचा अनुभव येतोय मला. मला या पॅकेज विषयी सांग ना.
हां, तर तुम्हाला ते प्रॉफिटेबल आहे पॅकेज. पॅकेज तुम्ही घेतलं पंधरा दिवसाचा, त्यावर तुम्हाला दोन दोन दिवस फ्री आहेत. आणि याच्या अल्टरनेट तुम्ही ती बॅकची मशीन, नेकची मशीन पण घेऊ शकता. जर हे तुम्हाला लाईक आपण पॉज केलं, थोडा ब्रेक घेतला, तुम्ही बोलले की आज नाही मला बॅक बॅकची मशीन हवी आहे, नेकची मशीन हवी आहे, तर त्यानुसार तुम्ही अल्टरनेटली तेही घेऊ शकता.
अच्छा अच्छा अच्छा, हां. आणि मग त्याचे चार्जेस किती आहेत?
त्याचे चार्जेस आपले हंड्रेड रुपीज ते आहेत, हंड्रेड रुपीज असं रेग्युलरमध्ये. आणि जर तुम्ही पॅकेजमध्ये घेतायत तर त्याचे charges one one fifty rupees आहेत त्याचे.
अच्छा ओके.
ओके. आणि याचे चार्जेस आपले वीस मिनिटाचे आपले वन फिफ्टी रुपीज आपण घेतो. पंधरा दिवसाचे बावीसशे पन्नास रुपयांमध्ये, त्यावरती तुम्हाला दोन दिवस फ्री आणि वरतून तुम्हाला वीस मिनिटंही रेग्युलर येतात ते.
अच्छा, येतात म्हणजे.
लाईक कधी जर पॉसिबल नाही झालं तर असं नाही आहे की आपण स्कूलमध्ये गेलो की ॲबसेंट लागणार, असं नाही आहे.
अच्छा, नाही.
लाईक तुम्ही कधीही येऊ शकता, घेऊ शकता. लाईक फक्त एवढंच आम्ही सजेस्ट करतो की गॅप घेऊ नका. लाईक तुम्हाला त्याचा प्रॉफिट पाहिजे, बेनिफिट पाहिजे त्याच्या, तर तुम्ही त्याचे गॅप घेऊ नका.
येस येस.
जर गॅप घेतला तर तुम्हाला नाही समजणार. आपण एका दिवसात गोळी खाऊन पण आपण बरे होत नाही. त्यासाठी आपल्याला एक दिला जातो, डोस दिला जातो की तुम्ही तीन दिवस खावा गोळी, चार दिवस खावा. तसंच हेच आहे की याचा तुम्हाला असर पाच ते सहा दिवसात जाणवायला सुरू होतो आणि पंधरा दिवसापर्यंत तुमचा पूर्ण जो त्रास असतो तो पूर्ण क्लिअर व्हायला स्टार्ट होतो.
ओके, हे चांगलं आहे. आणि मेन म्हणजे रेग्युलरिटी पाहिजे आहे, हे इम्पॉर्टंट आहे.
हो
वाटतं की हे सगळं म्हणजे म्हणतात ना एक्सटर्नल सगळं हे आहे, म्हणजे आतमध्ये टॅबलेट घेणं नाहीये किंवा काही नाहीये, त्याच्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट व्हायची
हो, नाही नाही, काहीच नाहीये, काहीच नाही, साईड इफेक्ट
नॅचरल.
शक्यता काहीच नाही.
काहीच नाही.
हां, सो आता माझं झालेलं आहे आणि मी बघते माझ्या पायाला पण पूर्ण काळं झालेलं आहे आणि हे टॉक्सिन बा बाहेर पडलं असं म्हणायला हे नाही.
हो, खूप कमी याच्यामध्ये म्हणजे
मेरे बॉडी में बहुत पेन हो रहा था, मुझे सूजन थी हाथ पैरों में, दवा से भी कुछ भी अच्छा नहीं हुआ। फिर जाके मैंने ये थेरेपिस्ट लेना शुरू किया। जिस दिन से मैंने शुरू किया थेरेपिस्ट लेना, उस दिन से मैंने गोली टैबलेट ये बंद कर दिया। फिर उसके बाद तीन दिन के बाद ही मुझे अच्छा लगने लगा, बॉडी पेन भी मेरा कुछ भी नहीं है।
सो आता मी ह्या मशीनचा पण एक्सपिरियन्स घेते आणि प्रथमने आपल्याला चार्जेस सांगितलेलेच आहेत. अच्छा, हे आता आपण बघतोय डिस्पोजेबल बॅग्स आहेत आणि त्याच्यामध्ये पाय घालायचं आहे.
बॅग्स. हो हो,
दे.
वेअर करा शूज सारखं, नॉर्मल शूज फिट करा मागे.
सो इथे आपण बघतोय, इथे पूर्ण नेक पासून बॅकला, अच्छा लोअर बॅक पर्यंत आहे.
नेक हे पूर्ण बॅक, लोअर बॅक पर्यंत, पूर्ण लोअर बॅक, पूर्ण लोअर बॅक पर्यंत.
अच्छा, असं पूर्ण मसाजचं ही खुर्ची आहे ही बेसिकली, आणि पायाचा पण मसाज होणार आहे.
हां,
तर मी घेऊन करून बघते कसं वाटतंय. <laughs> पाठीला मस्त मसाज होतोय माझ्या आणि छान वाटतंय अगदी. नॉर्मली असं आपण लेडीज तर कुठे जात नाही ना गं मसाज घ्यायला, सो खरंच बरं वाटतंय. आणि पायाचे सगळे पॉईंट्स दाबले जातात. आणि हा जो ही जी खुर्ची आहे बेसिकली तो मानेपासून खरोखरच लोअर बॅकपर्यंत आव मसाज होतोय. अय्या दुखतोय. <laughs> आणि खरंच या मसाजची गरज असते, कारण आपण लेडीज तर दिवसभर एवढं काम करत असतो, किचनमध्ये उभं असतो, ऑफिसमध्ये धावपळ सुरू असते, मुलाबाळांच्या पाठी, सासू सासऱ्यांच्या पाठी सगळी धावपळ सुरू असते. आणि त्यावेळेला दहा मिनिटं रिलॅक्स होण्यासाठी नक्की यायला पाहिजे हे मी जरूर सांगेन. खरंच खूप छान वाटतंय आणि मला असं वाटतंय की आठवड्यातनं एकदा तर रिलॅक्सेशन पाहिजे. आणि आपल्याला एखादा आजार खरोखर दूर करायचा असेल तर त्याचं पॅकेज घेऊन पंधरा दिवसासाठी तरी नक्की पाहिलं पाहिजे. आणि खरंच तुम्हाला जर फायदा झाला तर चांगलंच आहे ना. बॉडी मसाज करायला गेलं तर मिनिमम थाउजंड रुपीजपासून, आठशे ते हजार रुपयापासून त्याचे चार्जेस आहेत.
बरोबर. थाउजंड थाउजंड आपल्या पार्लरमध्येच थाउजंड रुपीजला.
आणि अच्छा, तर ही आपलं स्वतःचं पार्लर आहे तिचं, त्याच्यामुळे तीच सांगते हजार रुपये त्याचे चार्जेस आहेत.
हो. हो.
आणि त्याच्या म्हणता येईल अगदी फुल बॉडी नाही पण पूर्ण बॅक पूर्ण आपली मसाज अगदी नेकपासून मसाज मिळतोय
होऊन जाते खूप रिलॅक्स.
वन फिफ्टी रुपीज मध्ये.
खरंच वन फिफ्टी रुपीजमध्ये. ते खूप आज झोप चांगली लागणार आहे मला, खरंच रिलॅक्स वाटतंय खूप.
हो.
पंधरा दिवस आल्यामुळे ते खाज पण गेली, पाय पण स्वच्छ झाले आणि सूज पण गेला.
हम्म. हम्म.
एवढा माझा फायदा झाला.
तुम्हाला झोप वगैरे कशी लागते?
झोप आला की एकदम फसफसीत.
एकदम ना? खूप छान फील होतंय. पॉइंट्स वगैरे दाबल्या जातात.
तर खूप राहुल हे टॉक्सिन्स खूप बाहेर पडले शरीराच्या.
ते काय तीस रुपये पन्नास रुपये घेतात, ते coconut oil, normal oil use करतात. मी स्वतः पाहिलं आहे, मी स्वतः शॉपवर व्हिजिट केलं दुसऱ्यांच्या, तर मला त्याचं म्हणजे बेनिफिट काय आहे त्या ऑइलमधलं आणि आपल्या ऑइलमधलं.
ओके, राईट, हां,
आपल्या ऑइलनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कस्टमरला फरक पडायला चालू होतो.
त्याला थोडा कमी रेटमध्ये कदाचित तुमचा मसाज होत असेल, पण त्या आयुर्वेदिक तेलने जसं ही म्हणते ते कॉस्टली असल्यामुळे त्यांना त्याचं जास्त हे रेट आहे,
हम्म.
घे रेट ठेवलाय आम्ही असं.
रेट ठेवलेला आहे. फायदा होत असेल तर अजून काय हवंय आपलं जर
हो,
आणि असं नाही ना, आम्ही वीस मिनिटाचं फक्त वन फिफ्टीज रुपीज घेतो.
एखादं.
म्हणजे per ten minute seventy five rupees पडतात. पण आता हॉस्पिटलमध्ये गेलो, दुसरीकडे गेलो तर आपण गोळ्या औषधांसाठी खर्च करतो,
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
या
हजारोनी आपण खर्च करतो तिकडे. तर आपलं ह्यामधून आपल्याला बेनिफिट्स भेटणार आहे, तर शॉरिटी आपण देतोयच आहे म्हणून.
I think this is something की स्वतः येऊन तुम्ही एक्सपिरियन्स घ्या. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतेच आहे, ॲड्रेस देतेच आहे.
हां,
नक्की या शॉपमध्ये या आणि खरंच समजून घ्या.
तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर गोळ्या बंद करायच्या असतील तर आमच्या शॉपला भेट द्या, आवर्जून भेट द्या.
<laughs> हो, खरी गोष्ट आहे.
हां.
आणि मी मनापासून या आई आणि मुलाच्या जोडीला मी खूप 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 ऑल the best
नमस्कार.
Namaste.
करते आणि खूप तुमचं यश मिळू दे.
Thank you so much. धन्यवाद.
यापेक्षा मोठं दुकान अगदी मोक्याच्या ठिकाणी तुम्ही घेऊ देत.
Thank you प्रणाली.
होईलच होईलच नक्कीच.
शंभर टक्के.
येस. आणि
महाकालवरून आल्यापासून माझ्या डोक्यात होतं, पण माझ्या मनाने सुचवलं की तू शिवचरण ठेव मला आणि आपलं.
महादेवाच्या कृपेने तुझं खूप भरभराट होऊ दे हे मनापासून प्रार्थना. आणि लवकरच तुलाही खूप नवीन बिझनेस अजून आयडिया मिळू दे आणि तुझाही खूप यशस्वी हो, मी हे जीवनामध्ये नक्की सांगेन.
नक्कीच नक्कीच. हो हो. Thank you so much.
आणि या मराठी मुलाच्या आई आणि मुलाच्या जोडीला तुम्ही सुद्धा सहकार्य कराल, नक्की व्हिजिट द्या हे मी मनापासून सांगेन.
Thank you so much.
P R ki Duniya नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
Yes, thank you so much सगळ्यांना. असेच राहा आमच्यासोबत. नवीन नवीन बिझनेस आणि नवीन नवीन ठिकाणं घेऊन आम्ही तुमच्यासोबत असूच. बाय फॉर नाव, लवकरच भेटूया. आणि अजून चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की राहा आमच्याबरोबर. असेच छान छान व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यासाठी नक्की येत राहू. Thank you so much friend, see you soon.